साहित्य पंढरी, आपल्या हक्काचा चॅनल. हरिभक्त परायण मच्छिंद्र सुतार महाराज यांचे सुंदर विचार ऐका साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर आणि साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आई या शब्दाचा जर आपण विग्रह केला तर आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. आत्मा आणि ईश्वराच्या मधली दुवा, मधलं जीवन आपलं म्हणजे आई. आणि खरंच ती कृपा आई करते म्हणून आम्हाला सुंदर नक्षिकांत असा मनुष्य देह प्राप्त होतो. आणि त्या आईसाठी अजून जर विशेषता सांगायची झाली तर स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपल्या बाळाला सुख आणि आनंद मिळावा यासाठी आपला देहसुद्धा त्यागण्याची तयारी असणारी विभूती म्हणजे आई. बघा तुम्ही ऑपरेशन थिएटरमध्ये बाळंतपणाच्या वेळेला डॉक्टर विचारतात की एकतर बायको वाचेल किंवा मुलगा वाचेल, बाळ वाचेल. तेव्हा नवरा सांगतो की माझी बायको वाचली पाहिजे. सासू सासरा सांगतात की माझी सून वाचली पाहिजे आणि तिचे आई वडील सुद्धा सांगतात की माझी मुलगी वाचली पाहिजे. डॉक्टर सहज ऑपरेशन थिएटरमध्ये गेल्यानंतर त्या आईला विचारतात होणाऱ्या की तुला काय वाटतं, तू वाचली पाहिजेस की बाळ वाचलं पाहिजे? तेव्हा ती आई सांगते की माझं काय व्हायचं ते होऊ द्या, पण माझं बाळ वाचलं पाहिजे, माझं बाळ वाचलं पाहिजे, कारण माझं बाळ मला महत्वाचं आहे, कारण त्या विभूतीचं नाव आहे आई. आणि म्हणून जाता जाता सांगेन की सगळ्या नात्यात दुधाचं नातं महान असतं, सगळ्या नात्यात दुधाचं नातं महान असतं आणि आई या शब्दापुढे सगळं जग लहान असतं. आई या शब्दापुढे सगळं जग लहान असतं. आणि म्हणून जाता जाता आईसाठी एवढंच म्हणेन की खुदा का काम था मोहब्बत माँ करने लगी, खुदा का काम था हिफाजत माँ करने लगी, खुदा का काम था बरकत वो भी माँ करने लगी. देखते ही देखते कोई और परवरदिगार हो गया, बहुत मायूस हुआ, बहुत पछताया, क्योंकि माँ को बनाकर खुदा बेरोजगार हो गया, क्योंकि माँ को बनाकर खुदा बेरोजगार हो गया. पटतंय ना? अहो पटायलाच पाहिजे. रामकृष्ण हरी.